नमस्कार, शासन GR YouTube channel आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 20 लाख रुपयाचा फरक. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सेवानिवृत्त उपदान संदर्भात उच्च न्यायालयाने दिनांक 12 डिसेंबर 25 रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. त्या अनुषंगाने निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम 20 लाख रुपये फरक मिळणार आहे. राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून दिनांक 10 डिसेंबर 24 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम 14 लाख रुपये 20 लाख रुपये केंद्र सरकारप्रमाणे सुधारित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले होते की सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी दिनांक 1 सप्टेंबर 24 पासून लागू करण्यात येत आहे. त्यापूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कम मिळणार नाही असे स्पष्ट करण्यात आले होते. परंतु सदर शासन निर्णयाच्या विरोधात अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली व दिनांक 1 सप्टेंबर 24 पूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना देखील 20 लाख रुपये सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळावी या मागणीकरिता उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये दाखल याचिकेवर दिनांक 12 डिसेंबर 25 रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. कोर्टाचा निकाल. या याचिकेवर उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाने निवृत्त वेतनधारकाच्या बाजूने निकाल दिल्याने आता सातवा वेतन आयोग व त्याप्रमाणे म्हणजेच सन 2016पासूनच सेवानिवृत्त उपदानाची रक्कम ही 14 लाख रुपयावरून 20 लाख रुपये मिळणार आहे. धन्यवाद.